तुमका। एक न्यूज व्हायरल जाता जो तुम्ही काल लाईव्ह फेसबुकार गेले करच्याबद्दल खूप लोकांनी कॉमेंट्स बीन केलेले आन ते कॉमेंट्स पळता पळता तुम्ही कितीतरी एक सांगले की चॉप्स कर म्हणून बरोबर याच्याबद्दल पुढे तुम्ही किती सांगू शकता आणि जी घटना गोय़ात किती घडत त्याच्याबद्दल काल रेप म्हणजे एक कॉमन ट्रेंड झालेलो आसा आता रेप म्हणजे आम्ही एक रेप म्हणून पहिनासना चेडवाचेर जो अत्याचार जाता जर लक्ष मारीत जाल्यार कळतं की त्याच्या मनाचेर कितके घावे झालेले असतात हाय जो ऍडव्हाइस केल्लो की जो मनीस रेप करताना सापडलो तर ते तेजो जो, जो सामान असा तो कट करतो आयज बी ओपनली उलयता येस आज सुद्धा हांव हो या माझ्या वक्तव्याचे हो ठाम आसा डेफिनेटली कट जाय हजे हांव तुम्हाला सांगता दोन हजार पंधरा इन टू थावजंड फिफ्टीन नागालँडात धिमापूर म्हणटा त्या जाग्यार असोच एक रेप घडलो रेप आनी आणि कस्टडीन तो रेपिस्ट आशिल्लो थंय एक थोडे लोक जमा झाले एक सात आठ हजार लोक जमा झाले ह्या लोकांनी वचोन कस्टडींतल्यान त्या एक्युजडात बाहेर काडलो नागडो केलो ते खूप मारलो ते नागडो करून रस्त्याचेर भोवडायला आणि शेवटी उजो तेव्हा पेटयलो जसो जसं नरकासूर पेटयता तसो तेका पेटयलो आणि थंय एका झाडाक बांधलो आणि एक एक्झाम्पल सेटअप केलं ले नागालँडान दोन हजार पंधरा आणि आज दोन हजार चोवीस म्हाका तुम्ही रिपोर्टर असा आज माझा प्रश्न हो प्रत्येक गोयकारक असा तो तो आयचो टाइम टाईमपर्यंत एक सुद्धा रेप केस थंय रिपोर्ट झालेली ना आणि आमच्या गोयात फॅशन झालेली असा रेप म्हणजे आज असो सिच्युएशन गोयात हाडपाची गरज असा आणि हेच कारण आशिल्ले हये सगळ्या गोयकारांना अपील केले जर कोण रेपिस्ट गावता त्यांचे सामान कट कर ते ह्या समाजान रावपाचे लायकीचे तर माझ्या हिशोबान तर बिलकुल ना नरकासुरा उजो पेटयता न्ही आयज हांव सांगता हे बी एका टाइपचे नरकासुरा ह्युमन रायट्स ऑब्जेक्शन हाडटा हून ह्युमन रायट्स ऑब्जेक्शन हाडटा कित्या खातीर हॅव देट स्टडीज दॅट मॅटर प्रॉपरली ज्या चोडवांचे जो रेप झाला तेजी मनस्थिती केन्ना पळलेली असा कसले ह्युमन रायट्स वुमन रायट्स वुमन बिंगा बरोबर जावपाक जाय राक्षसा बरोबर नी हाय म्हणूंक ना खंयच्या एका मनशा वर आणि किंवा तेचो कट कर म्हणू हायन या राक्षसांचा कट कर म्हणला हे जे नराधम हे जे बारीक बारीक चोडवाक आम व्हरतान आमच्या भयणीक भुरग्यांक व्हरतान ह्यांना तूं वुमन म्हणटलो मनीस म्हणटलो असले वुमन रायट्सक हांव बँड करपाक आयज मुद्दम फोर्स करतलो सरकार असले वुमन रायट्स कमिशन असा बँड इट ऑफ आम्ही असले वुमन रायट्सच्या फेवरान ना जे नरकासुरक जर मनीस म्हणतात तर असले वुमन रायट्स गोय़ात ना दोतर थोडे एनजीओ बीन असतात ते बद्दल त्यांना उलयता पण एक्युजिजम एका भाषेचे असता हा म्हणना की सगळ्यात जे असा आता त्यांना हँग टील डेट करा म्हणून हाय हांगा स्पेशली कन्सिडर केला रेप रेप म्हणजे रे, बलात्कार म्हणजे किती हे एनजीओच्या जी बैलां असतात त्यांच्यानी पळला बलात्कार म्हणजे त्यांना केसतले की बाबा हो खऱ्यांनी बलात्कार त्यांच्या भर जातो लोकांचे भूरग्यांचे जाऊ आपण वडलेशे दिसना आज हा हेच उलय आज जे मंत्री आमदार असा पण त्यांना वडले दिसना कारण त्यांच्या ना जे दिसा त्यांच्या भूग्यांचे जातले त्यांना दिसती पडतले की रेप इज अ सिरियस ऑफेन्स अँड वॉटएर पनिशमेंट आय एम सजेस्टिंग टू द प्रेझेंट गव्हर्मेंट इज करेक्ट आज त्यांना कियाक दिसना बिकॉज त्यांच्या भरग्यांचे झालेले नास्टॉप स्क्वेअर म्हटलेले तू सौदी अरेबियन वच तुम्ही जर असं केलं नाही तर ते पब्लिक एक्झिबिशन जाता आणि ते लोकांमध्ये हाणून चॉप करतात ते चॉप चॉप स्क्वेअर म्हणतात आज गोयंत हे घडपाची गरज असा कारण रेपिस्ट किती रे करतो रेप करतो आणि म्हणजे इथून पोगो बिल मस्त कंपल्सरी करपाची गरज असा म्हणता तुम्ही आजचे <laughs> एक गजाल सांगता हा पोगो बिलाच्या समर्थनात हावूय आशिल्लो आज थोडे लोक उठून उलट पण त्यांची उतरं मला बिलकुल कळना पण जर पोगो बिल इंप्लिमेंट केले तर मला दिसता आज जे गोयचा नाश जाता पण तो इतको दी नाश जावचो नाशिल्लो आणि गोयकारांचा जो वाटो असा गोयकारांचा जो हक्क असा तो गोयकारांना ते भाषे मेळपासून जो जर जर या जे ह्यो ज्यो गोष्टी जर बारीक जर तू नजर दोरीत जाल्यार आय एम इन सपोर्ट ऑफ आर जी पी ह्या गजालींचे बाकी लोक उलयता उलय म्हाका काही फरक पडना पळोवपाक गेल्यार लोक खूप उलय पण असली घटना जेन्ना जाता तेन्ना एक मनबुद्धी तेन्ना डिजेबल तेच म्हटलं हांवें तेच म्हटलं न्ही पण ते चेडू जे आसा ते अठरा वर्षांचे पण ते मानसिक जी स्थिती पळली तर ते तीन ते चार वर्साचे भुरगे चार वर्षांच्या भुग्याक रेप म्हणजे ते कळतले अमर हांव तुमकां आज प्रश्न विचारता तुमच्या माध्यमातून हांव प्रत्येक गोयकारा प्रश्न विचारता चार वर्साच्या भुरग्याक कळटलो रेप म्हणजे तो आणि जे तू आता जे रायट्स वाले म्हणटा पळय हांकां तरी कळत नाही चार वर्षांच्या भूग्याचे घडला ते पण एव्हरीटाम ह्युमन रायट्स तरी इंटरफिअर करता भितर कारण पण त्यांच्या इंटरफिअरंसाक काही सेगमेंट्स न ज्या करिना सो आयज म्हाका दिसता हे जे इंटरफेरन्स असा पण हे तरी या भूरग्यांचा नाश करपा खातीर असले असले कमिशन शूड बी स्टॉप एट ऑल गरज हेची जशे नागालँडाच्या लोकांनी एक एकटा येऊन जो एक डिसिजन घेतलो की ह्या मनशाक जेणी रेप केला आयज हांव मुद्दम उलयतलो घुसपॅट जिहावात उल बंगलादेशीचे कितके तरी लोक येऊन नागालँडात रावता आणि वन ऑफ द दे बंगलादेशी आय जे हे लोक कोण ऑफेंडर असा हे गोयकार न तू जर बारीकशे पैसे दे आर मार्टर आउटसायडर्स कोणाच्या आशीर्वाद आयले ते कोणाचे वोट वोट बँक ते हजो विचार करा नी माझे म्हणणे असा जो नागालँडच्या लोकांनी जो एक सिरियस स्टेप घेतलो एक जण एका बाहेर काढून मारलो जगा नरस काय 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 क्लियर करता तेका मर्डर म्हणचो ना तेका नरस नर उतर प्रश्न आहे पण नरसंहार संघार म्हणता तेका असले राक्षसांचा संघार जावपाकूच जाय ना झाले ही आमची चौडो बाबायला सुरक्षित केन्नात ना हे माझे म्हणणे आहे नंतर अनेक प्रश्न असो तुम्हाला म्हणता आता तुम्ही पोहग सकतेले इतले रेप केसेस गोया ऑन रेकॉर्ड सा ड्रग केसेस रिकॉर्ड आहे दिस इज अ फेलियर ऑफ गव्हर्नमेंट एका अर्थान होय एका अर्थान होय कारण सिरियस क्राइम जे काय डिक्लेअर झालेले ना नॉट फेलियर ऑफ गोवा गव्हर्नमेंट इंडिया सरकार मेन सेंटरातल्या तू जण एका वर्षात अकरा सेशना जाता पार्लमेंटरी आयज बारा वर्ष झाली कितकी सेशन जाऊक जाय आसली जा या अकरा सेशनात जर एक लॉ पास केला न्हू तर आयज खंयच्या चोडवाचे रेप जाऊचो नाशिल्ला एका फेलियर फेलियर इस इस in एक म्हणता हा फेलियर ऑफ गव्हर्मेंट दिस इज वॉट आय कॉल फेलियर हे नू हे जे लोक योग्य रस्त्यावर बॉक मारतात प्रमोद नाका व एम नॉट सपोर्टिंग देम बट आय विल सपोर्ट सम लॉ विच आर रिअली इम्पॉर्टंट द लिव्हिंग बीन वश चाळीस भीतर आमदार असा त्यांच्या एकवट येऊ गरज असा हा सेशन पार्लमेंटरी सेशन हे चाळीस लोक माझे चाळीस जणांनी एकवट येवपाची गरज असा आणि खरं असो बिल पास जाय पा की रेपिस्टांक कडीचे कडी शिक्षा मिळप येस yes. yes, खऱ्यांनी हेची आयज गरज असा hmm. आयज जर हांव म्हणटा डॉक्टर प्रमोद सावंतांनी एक एक्झाम्पल सेटअप जाय गावलो सोमता कट कर आणि उडे कट करून उडय दीस इज अ बीग व्हरी बीग डिसिजन इज जर गव्हर्नमेंट तर सो फार रेप इज बाकीचे हा हांव कांय उलयना सोफा रेफ इज कन्सेप्ट थँक्यू वेरी मच नका हे लोक जगात जिथे रावलेले थँक्यू